कॉपीमुक्त परीक्षेसाठी तंत्रज्ञानाचा वापर करणार-मु.का.अ.नरवाडे. उद्यापासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात, 40,258 विद्यार्थी देणार परीक्षा. उद्यापासून 12वीच्या परीक्षांना सुरुवात होत असून ह्या परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त हव्यात यासाठी प्रशासनाच्या वतीने विविध तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी विशाल नरवाडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. जिल्ह्यात 1350 वर्ग खोल्यांच्या माध्यमातून 40,258 विद्यार्थी 12वीची परीक्षा देणार असून परीक्षा ह्या कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी शासनाच्या वतीने राबवले जाणारे कॉपीमुक्त अभियान हे केवळ कागदावर न राहता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना केल्या जाणार असून जिल्ह्यातील 117 परीक्षा केंद्रावर गुगल मीटद्वारे नियंत्रण ठेवणार असल्याची माहितीही यावेळी विशाल नरवाडे यांनी दिली.
प्रथम कॉपीमुक्त अभियान हे केवळ कागदावर न राहता प्रॅक्टिकली त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी आपण झिरो कॉस्टमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून याचं करण्याचं नियोजन केलं आहे. त्यात पहिली बाब, या 1350 वर्ग खोल्या जिथे हे 117 केंद्रात पार पडणार आहे, सर्वांना आपण in camera Zoom meeting organise करून त्याला रेकॉर्डिंग करून परीक्षा पार पाडणार आहोत, जे की आपल्याला शासन निर्णयानुसार ही परवानगी आहे. दुसरी बाब, या शासन निर्णयानुसार जे मुलं आणि मुली परीक्षा केंद्राला प्रवेश करणार आहात तर त्यांची झडती घेण्यासाठी, जेणेकरून कोणी कॉपी करण्यासाठी कागद वगैरे सोबत घेऊन जाणार नाही, त्यासाठी आपल्याला मुलांची झडती करण्यासाठी पोलीस पाटील, कोतवाल, शाळांच्या कर्मचाऱ्यांची मुलांची तपासणी करण्यात येणार आहे आणि मुलींची तपासणी करण्यासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि शाळेच्या महिला कर्मचारी. दुसरी की बैठी पथकं नेमण्यात येणार आहेत आणि ही पूर्ण वेळ 11 ते 2 ही 3 तास परीक्षा असते, तर परीक्षा आधी 1 तास ते परीक्षेनंतर 1 तास असे टोटल 5 तासासाठी तिथं बैठी पथक असणं अपेक्षित आहे. यामध्ये महसूल विभागाचे विविध अधिकारी आणि त्याला सहकार्य करण्यासाठी जिल्हा परिषद कर्मचारी, शालेय कर्मचारी आणि इतर विभागाचे सुद्धा अधिकारी असणार आहेत. दुसरं, बैठकी पथकाव्यतिरिक्त भरारी पथक हे प्रत्येक तालुक्यासाठी एक पथक असं निवडलं आहे. त्याचे विभाग प्रमुख हे जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद यांच्यातर्फे अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. अचानक सरप्राईज तपासणीसाठी पोलिसांची उपस्थिती, झडती आणि बैठक पथक सुद्धा असणार आहे, ज्याला आपण स्क्वॅड म्हणतो. की 10वी 12वीला परीक्षा ही भीती न बाळगता बोर्डाच्या परीक्षेत किती मार्क मिळाले याच्यापेक्षा ते मार्क कशा प्रकारे मिळाले आणि प्रामाणिकपणे राहून मिळाले का हे जास्त महत्त्वाचं. आपण सर्वांनीच नेमका 12th fail हा मूवी बघितलेला आहे. एक 12वी नापास झालेला मुलगा सुद्धा कसा IPS बनू शकतो आणि महाराष्ट्र केडरमध्ये नोकरी करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण सत्य घटनेवर आधारित त्यांनी मांडलेलं आहे.